नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण पाहत आहात yojna express आणि आज आपण बोलणार आहोत नमो शेतकरी सन्मान निधी योजना निधी योजनेच्या आठव्या हप्त्याबाबतची अत्यंत महत्त्वाची माहिती, जी प्रत्येक शेतकऱ्यांनी शेवटपर्यंत ऐकणे खूप गरजेचं आहे. शेतकरी मित्रांनो, आठव्या हप्त्यापूर्वी सरकारकडून मोठी छाननी मोहीम राबविण्यात आली आहे. याचं उदाहरण पाहायचं झालं तर प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेत वीसव्या हप्त्यात शहाण्णव लाख शेतकरी तर एकवीसव्या हप्त्यात फक्त ब्याण्णव ते त्र्याण्णव लाख शेतकरी म्हणजे चार ते पाच लाख शेतकरी योजनेतून बाहेर आहेत. आता हाच पॅटर्न नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेतही लागू केला जात आहे. आता मुद्द्याला येऊया. सरकारच्या तपासणी प्रकारचे शेतकरी अपात्र ठरले आहेत. अजूनही यादीत नाव सुमारे अठ्ठावीस हजार नावे हटवली, जसे की मृत लाभार्थी, एका जमिनीवर दुहेरी लाभ, दोन वेळा पैसे घेणारे सुमारे पस्तीस हजार लाभार्थी अपात्र आहेत. एकाच कुटुंबातील अनेक नावे, नवीन नियम, एका कुटुंबातून एकच लाभार्थी, रेशन कार्डशी लिंक तपासणी, I T R भरणारे शेतकरी, आय आयकर विवरणपत्र भरलेले, सेवा क्षेत्रात काम करणारे. जर यापैकी एकही अट तुमच्यावर लागू होत असेल तर तुम्हालाही धोका आहे. आता सर्वात मोठा प्रश्न, आठवा हप्ता कधी जमा होणार? सध्याची माहिती अशी सांगते की डिसेंबरच्या शेवटच्या आठवड्यात पैसे खात्यात जमा होण्याची शक्यता आहे. काही तांत्रिक अडचणी आल्यास एक जानेवारी दोन हजार पंचवीस पर्यंत विलंब होऊ शकतो. मात्र लक्षात ठेवा, सरकारकडून अजून अधिकृत घोषणा झालेली नाही, म्हणूनच अफवांवर विश्वास ठेवू नका. शेतकरी मित्रांनो, तुमचं नाव यादीत टिकवायचं असेल तर ई के वाय सी पूर्ण आहे का ते तपासा. आधार बँक खाते लिंक आहे का ते पहा. जमिनीची नोंद एकाच नावावर आहे का? कुटुंबातील इतर नावे काढली आहेत का? ही तपासणी आजच करा. तुमचं नाव यादीत आहे का कमेंटमध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ इतर शेतकरी मित्रांना शेअर करा. अशाच खात्रीशीर अपडेटसाठी चॅनल सबस्क्राईब करा. सरकारकडून अधिकृत घोषणा झाली की सर्वात आधी अपडेट तुम्हाला याच चॅनलवर मिळेल. तोपर्यंत जय जवान जय किसान.